आपण पाहत आहात Satark Live News. शिराळा येथील ओम साई स्पोर्ट्स आयोजित भव्य tennis ball day night full pitch cricket स्पर्धेमध्ये सैराट वडापाव, बायपास रोड, शिराळा यांच्या संघाचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल संघाचे प्रायोजक राकेश कांबळे यांचा सत्कार मॉर्निंग वॉक ग्रुप शिराळा यांच्या वतीने करण्यात आला. सदर स्पर्धेमध्ये सैराट वडापाव सेंटरचे मालक राकेश कांबळे यांनी क्रिकेटच्या प्रेमापोटी सांगलीचे खेळाडू यांचे प्रायोजित म्हणून काम पाहिले व या संघाने उत्कृष्ट पद्धतीने कामगिरी करून द्वितीय क्रमांक पटकावला. याबद्दल मॉर्निंग वॉक ग्रुप यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रुपचे सदस्य अशोक सावंत, संदीप कदम, विश्वास घेवदे, SV Patil, DV Patil, Suhas Varute, Pandit Mulik, Sagar Patil, Hindurao Tate, Shankar Jadhav, Babasaheb Ghode, Haribhau Sate, Prakash Bhalekar, Adhik Desai, Vitthal Patil, Dilip Kadam, Birudev Khadke, Sarjerao Kumbhar, doctor Chandrakant Dhas Patil आदी मान्यवर उपस्थित होते. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.